नमस्कार शेतकरी मित्रांनो मी रवींद्र जाधव नाशिक सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो आपण आज या ठिकाणी नामधारी सीटचा दोडका एन एस ये सत्तेचाळीस एकोणनव्वद हा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहे वाघेरा तालुका त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक या ठिकाणी बघू शकतो आपण नामधारी सीटचा दोडका एन एस ये सत्तेचाळीस एकोणनव्वद अतिशय चांगली व्हरायटी बघू शकतो कलर अतिशय सुंदर बघा पानं कमी आणि मालच माल जबरदस्त व्हरायटी या ठिकाणी नामधारी सीड्सची सत्तेचाळीस एकोणनव्वद आपण वाघेरे या ठिकाणी आज शेतकरी योगेश हसन नाईक यांच्या शेतामध्ये नामधारी सीडचा दोडका बघत आहोत सत्तेचाळीस एकोणनव्वद अतिशय सुंदर व्हरायटी बघू शकतो आपण माल या ठिकाणी आपल्यासोबत आज या ठिकाणी योगेश हसन नाईक यांचे वडील आणि इथले स्थानिक विक्रेते आ, साई साई कृपा कृषी सेवा केंद्र कोणे देखील के या ठिकाणी उपस्थित आहे आपण थोडक्यात त्यांचं मनोगत या ठिकाणी ऐकून घेणार आहात अतिशय सुंदर व्हरायटी नामधारी सीड्स एस सत्तेचाळीस एकोणनव्वद सीडजी नमस्कार पुढे आ तुमचं नाव सांगा ना पूर्ण दुकानचं सा नाव सांगा कृपा कृषी सेवा केंद्र कोण आहे कोण आहे मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सहासष्ट चौऱ्याण्णव एकोणतीस कशी वाटलेलं व्हरायटी आहे तुम्हाला अतिशय अतिशय लांब आणि अतिशय उत्पन्न देणारी अशी म्हणजे मस्त व्हरायटी हो आहे आजपर्यंत मी इतर कंपन्यांचे विकत होतो मी चालू वर्षी या कंपनीचा जोडका विकलेलं आहे एनी एस सत्तेचाळीस सत्तेचाळीस एकोणनव्वद या कंपनीचा विकलेला आहे तरी या कंपनीची व्हरायटी हे प्रत्यक्ष शेतकरी आपल्याला सांगेल किंवा कशी वाटली व्हरायटी अतिशय कलर कसा आहे कलर अतिशय प्रतिकारक शक्ती अतिशय अतिशय चांगली आहे ना अतिशय कुठं रोग आपल्याला काही दिसत नाही आणि शेजारी दुसरी व्हरायटी लावलेली यांनी तिच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे खूप फरक आहे ना याच्यात माल जास्त आहे कलर चांगला आहे सगळ्या गोष्टी चांगल्या आहे सेटिंग बघू शकतो आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी अतिशय सुंदर सेटिंग अतिशय सुंदर व्हरायटी या ठिकाणी योगेश सरनाईक वाले वडील या ठिकाणी आपल्यासोबत आहे उपस्थित आहे काका तुमचं नाव सांगा या थोडं लक्ष्मण शंकर काय लक्ष्मण शंकर हसन नाईक हसन नाईक वाघेरा तालुका त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर कशी वाटली काका व्हरायटी व्हरायटी चांगली आहे ना चांगली आहे ना कलर कसा आहे कलर एकदम आहे एकदम चांगला आहे ना लांबी वगैरे मार्केटला विकायला काहीच अडचण नाही काहीच अडचण नाही ओके आणि उत्पन्न कसं आहे तुम्ही दुसरी वरायटी लावली त्या त्या वरायटीटी काय फरक आहे नाही हा चांगला आहे ना काय चांगला आहे याच्यामध्ये कलर चांगला कलर चांगला आहे फळ चांगला आहे फळ चांगला उत्पन्न उत्पन्न हो ना रोग प्रतिकारक शक्ती हा रोग नाही ना जास्त याच्यावर बरोबर तुम्हाला आवडली का मग आवडली ना अरे वा धन्यवाद धन्यवाद बघू शकतो आपण शेतकरी मित्रांनो नामदारी सीडचा दोडका एन एस सत्तेचाळीस एकोणनव्वद या ठिकाणी प्लॉट आपण बघतोय अतिशय सुंदर जिकडे तिकडे बघाल तुम्ही मालच माल या ठिकाणी आपल्याला दिसतोय बघा अतिशय सुंदर व्हरायटी नामदारी सीड्स चा दोडका सत्तेचाळीस एकोणनव्वद अतिशय सुंदर असा कलर या ठिकाणी आहे रोगप्रतिकारक शक्ता अतिशय कमी अतिशय कमी प्रमाणात रोग या ठिकाणी आपल्याला बघतो दिसतो हे बघू शकतो आपण अतिशय सुंदर व्हरायटी कलर खूप छान मी <laughs> गिरणारे परिसरातील शेतकऱ्यांना विनंती करेल त्र्यंबकेश्वर येथील की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी नामधारी सीटचा दोडका सत्तेचाळीसशे एकोणनव्वद याची लागवड करून आपल्या उत्पन्नात भर पाडून घ्यावी नामधारी सीड सत्तेचाळीस एकोणनव्वद दोड धन्यवाद शेतकरी मित्रांनो